जालना नांदेड समृद्धी महामार्गातील पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा परिसरातील बाधित शेतकऱ्यांना बाजार भावानुसार मोबदला द्या, शेतकऱ्यांची मागणी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गास जोडणारा जालना ते नांदेड महामार्ग पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा शिवारात जात असून चुडावा येथील शेतकरी जगदीश व्यंकटराव देसाई यांची गट नंबर एकशे अठ्ठावन्न मध्ये साडेतीन एकर शेती समृद्धी महामार्गात जात आहे. सदर शेत जमिनी बारा महिने बागायती असून शेतात केळी, पपई, मोसंबी, गहू आदी पिके आहेत. सदर शेतात विहीर, पाण्याची पाईपलाईन, बोर असून सुद्धा बारमाही बागायती शेतीची नोंद न करता चुकीच्या पद्धतीने मावेजा मंजूर करण्यात आला आहे. चुडावा परिसरातील शेतीस पन्नास लाख ते एक कोटी एकर बाजारभाव असून सुद्धा येथील शेतकऱ्यांना सोळा लाख रुपये प्रमाणे मावेजा मंजूर करण्यात आल्याची संतप्त प्रतिक्रिया येथील शेतकऱ्यांनी दिली असून जालना नांदेड समृद्धी महामार्गातील पिंपळगाव लिखा परिसरातील बाधित शेतकऱ्यांना बाजार भावानुसार मोबदला द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी आज शनिवार सतरा मे रोजी दुपारी चार वाजता दिला आहे.
माझी जमीन इथं भिजवणी खाली आज वडिलांना केली एकोणीसशे नव्वदला पाईपलाईन, पाणी परवाना, नाला परवाना, इरिगेशन, गंगेचा पाणी आहे, येलदरीचं पाणी आहे, शुद्धेश्वरचं पाणी हे वावरलं आहे. एवढे पाणी ऊसाचे बिलं माझ्याकडे वीस वर्षाखालचे आहेत प्रत्येक कारखान्याचे. आज त्यावेळेसपासून पाहिलं सोळानं पैसे दिले त्यांनी मला. या वावरामध्ये आंबे होते, मोसंबी होती, संत्रा होता. या माझ्याकडे शेटलागीचे चित्र आहेत. आणि यांनी आमच्या गावामध्ये एक कोटीनं जमीन एकर चालली चुडावा नांदेड रोडवर, आणि इथं मला सोळा देतात. माझं म्हणणं एकच आहे, गव्हर्नमेंटनं कलेक्टर साहेबाला माझं विनंती आहे, डेप्टी कलेक्टरला विनंती आहे की याने मला सोळानं पंचवीस एकर जमीन द्यावा, आम्ही पंचवीस एकर सोळा प्रमाण जमीन घेतो, कुठे मला इथं बाजूला घेऊन द्यावा. त्यांनी त्याला चॅलेंज देणं, मग आम्ही एवढे पैसे आम्ही देतो सोळा लाखानं, शेतकरी देतो आम्ही सोळा लाखानं देतो, आम्हाला इथं दहा एकर जमीन आजूबाजूला घेऊन द्यावी. माझा इथं आखाडा, माझ्या याच्यातली जमीन साडेतीन एकर काढून द्यायची. माझं इथलं सगळं रस्ते, लाईट, घर सगळं केलंय. आता हे आखाड्यावरली जमीन बसून राखायची गेली आणि एवढ्या जमीनला एवढा कमी मुआवजा, याचं फेर मूल्यांकन करण्यात यावं आमची कळकळीची कलेक्टरला विनंती आहे.
हे हे रोड जालना परभणी नांदेड जाणारा हे समृद्धी मार्ग आहे. काही व्यक्तीवर असा अन्याय व्हायला की भरपूर अन्याय व्हायला आहे. मी या गावातला शेतकरी रहिवासी चुडावा येथील आहे. मला सुरूपासून माहिती आहे. पूर्ण जमीन ओलिताखाली भिजवणीखाली नसता गंगवून विहिरी बोर तळे करून भिजवणी ओलिताखाली आणली आणि त्याच्यामध्ये पीक मोसंबी, संत्रा हे परंपरा अख्ख्या या चुडावा सर्कलमध्ये व्यंकटराव दत्तराव देसाई यांच्या शेतामध्ये हे पीक वैयक्तिक भिजवणीचं राहत आहे.
तरी या समृद्धी मार्गाचा जे मोबदला बाकीच्या जिल्ह्याला समोरच्या परभणी, जालना, नांदेड भेटत आहे, हे मोबदला चुडावयाच्या पूर्णा तालुक्याच्या तालुक्यात चुडाव्याच्या शेतकऱ्याला मिळत नाही. या शेतीमधून विहीर गे है, बोर है, पाईपलाईन आहे, गंगेहून पाईपलाईन आणलेली आहे, तरीही यायला नजर चुकीनं गेल्यासारखे नजर चूक करून हे प्रयत्न वावरातून खोदणी करण्यासाठी किंवा रोड करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मागच्या वेळेस व्यंकटराव देसाई उपोषणाला एक तारखेला बसले होते. तहसीलदारनं नायब तहसीलदारनं येऊन उपोषण गिलास रसाचा देऊन सोडवण्यात आलेला सोडण्यात आलेला. आमच्याच गावची जमीन समृद्धीचं सोडून द्या, चुडावा नांदेड रोड आहे चोपन्न लाख रुपये एकरचा ती, आणि आम्हाला सोळा पंधरा बारा का मिळत नाही मिळती सांगा. चुडावा पूर्ण नांदेड जाणारा रोड हे चोपन्न लाख रुपये एकर प्रमाण खरेदी करतात काही नांदेडचे, परभणीचे कोटले लोक, आणि या शेतकऱ्याला कवडी मोलची किंमत देऊन बारा दहा हजार रुपये देऊन हे असे जर अन्याय करत असतील, जे व्यंकटदादा म्हणतील गंगेमध्ये आम्ही जलसमाधी घेतो, कुठं काही करतो, त्याचा पाठिंबा आमचा भरपूर त्याला राहील शेवटपर्यंत.
समृद्धी महामार्गात जी जमीन चढली त्या जमीनचं मूल्यांकन नांदेड जिल्ह्याला वेगळं आणि परभणी जिल्ह्याला वेगळं, असं का असं का तरी या परत व्यंकटराव देसाई आमचे शेजारी असून त्यांची जमीन पूर्ण आज पंधरा वीस वर्षापासून पूर्ण जमीन बागायती आहे.
परभणीला वेगळं
बागायती जमीन असताना त्याची सहा इंची पाईपलाईन असताना त्याची नोंद कुठेच घेतली नाही. तर त्याची नोंद घेऊन त्यांना योग्य ते मोबदला द्यावा, नसता त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील.
पाठिंबा राहील. जालना नांदेड समृद्धी महामार्ग यांच्यावर आमचे शेतकरी व्यंकटराव देसाई यांची जमीन गट नंबर दोनशे दोनशे पाच एकशे अठ्ठावन्न याच्यामध्ये जी सहा इंची पाईपलाईन होती गोदावरीहून आणलेली ही दाखवीत नाहीत.
पाच एकशे आठ.
आणि ह्या याच्या याच्याकरता जे काही नांदेड जिल्ह्याला वेगळा भाव, परभणी जिल्ह्याला वेगळा भाव, हे हे बराबर नाही शासनाचं. त्यामुळं व्यंकटराव दादा जे निर्णय घेतील त्यांना आमची पूर्ण पाठिंबा राहील.